मधुमेह किती आहे? तुम्ही 40 वर्षापूर्वी किंवा 25 वर्षापूर्वी लग्नाला जात होता तेव्हा काय असायची परिस्थिती? चहाचं एकच भांडं असायचं. आता दोन भांडी ठेवावं लागतात, एक साखरेचा एक बिन साखरेचा. हा परिणाम तुम्ही डोळ्यासमोर बघितला हे की फार आधी द्यायची गरज नाही याला. 8.5% लोकांना diabetes आहे. मी जे सांगितलं की 10 लाख लोक जर असतील त्याच्यापैकी 85,000 लोकांना diabetes आहे. इतकी वाईट अवस्था. आणि diabetes झाल्यानंतर होणारे कॉम्प्लिकेशन्स, डोळ्यावर परिणाम, किडनीवर परिणाम, असा कुठलाच ऑर्गन नाही ज्याच्यावर diabetes चा परिणाम होत नाही. कारण भारतासारख्या देशाला diabetes चा उपचार करणं किंवा त्याच्या गुंतागुंतीवर उपचार करणं ही अशक्य गोष्ट आहे. लठ्ठपणा हा स्वतःचा आजार आहेच, लठ्ठपणा आजार आहे, पण त्याच्यामुळे diabetes होतो, ब्लड प्रेशर वाढतं. ब्लड प्रेशर आणि लठ्ठपणाचा इतका जवळचा संबंध आहे. 1 किलो वजन वाढलं की तुमचं सिस्टोलिक ब्लड प्रेशर 2 मिलीमीटरनी वाढतं. म्हणजे त्याचा अर्थ काय पॉझिटिव्ह, ज्याचं वजन 100 किलो आहे आणि त्याला ब्लड प्रेशरची गोळी चालू आहे, त्यांनी 20 किलो वजन कमी केलं तर त्याची गोळी बंद होणार आहे, लक्षात ठेवा. लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, वजन कमी केलं तुमचं ब्लड प्रेशरची गोळी बंद होणार आहे. मधुमेह, हायपरटेन्शन, हृदयविकाराचा झटका, मेंदूतला रक्तस्राव आणि हातपाय लुळे पडणे या सगळ्या मागे लठ्ठपणा कारणीभूत आहे. बरं, एखादा आजार जर असाध्य असेल की ज्याच्यावर उपचार नाही तर त्याच्यावर व्याख्यान घेऊन उपयोग नाही. पण लठ्ठपणा हा तसा आजार नाही. लठ्ठपणाचा प्रतिबंध करता येतो, वजन कमी करणं सहज शक्य आहे. आणि आणखीन महत्त्वाचं काय आहे की एकही पैसा खर्च न करता, सगळ्यांना पाहिजे असतं की शक्यतो पैसे खर्च नाही झाले चालेल, तर पैसा खर्च न करता, डॉक्टरांकडे न जाता, कुठलंही मशीन विकत न आणता, कुठलाही डाएट विकत न आणता तुम्ही वजन कमी करू शकता. मग असा डाएट प्लॅन सगळ्यांना पाहिजे. बरं, सध्याचा जमाना कसा आहे, सेलचा जमाना आहे. एकावर एक फ्री असल्याशिवाय आपण घेत नाही. एक शर्टवर दुसरा शर्ट फ्री असला तर आपण घेतो. तर आम्ही पण एक स्कीम आणलेली आहे की हाच डाएट प्लॅन तुम्ही जर केला तर तुमचं वजनही कमी होणार आणि तुमचा diabetes ही प्रिव्हेंट होणार. त्याच्यामुळे एकावर एक फ्री आहे. आता एक महत्त्वाची सूचना आहे. मला खूप वेळा वाटलं की याच्यातलं पहिला जो क्लॉज आहे तो जर मला काढता आला तर किती बरं होईल, की 3 प्रकारच्या लोकांसाठी हे व्याख्यान.
उपयोगी पडणार नाही. पडणार नाही म्हणजे ते मी सांगतो नंतर, की ज्यांना diabetes ऑलरेडी झालेला आहे असे किती लोक आहेत जरा हातवर करा. ओके, म्हणजे जेवढं 8.5% प्रमाण आहे तेवढंच आहे, थोडं जास्त असेल, कारण diabetes झाल्यावर लोक व्याख्यान ऐकायला येतात जास्ती, 10 वर्षापूर्वी नसते आले. कारण की मॉर्निंग वॉक आहे की वॉर्निंग वॉक आहे असं आम्ही विचारतो. ग्राउंडवर फिरायला जाणार लोकांना काय मॉर्निंग वॉक म्हणजे health साठी आणि वॉर्निंग वॉक म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं आता फिरला नाहीस तर मग आडवा पडशील. तर diabetes च्या लोकांना आम्ही सांगतो की हा डाएट प्लॅन तुम्हाला फायदा होणार नाही म्हणजे काय की तुम्ही 2 तपासण्या करायच्या. एका तपासणीला आम्ही म्हणतो HbA1c म्हणजे ग्लायकोसायलेटेड हिमोग्लोबिन, ज्याच्यामुळे आम्हाला गेल्या 3 महिन्याचं ॲव्हरेज Blood Sugar कळतं. आणि दुसरी तपासणी आहे फास्टिंग इन्शुलिन. फास्टिंग इन्शुलिन ही तपासणी महाराष्ट्रामध्ये कोणी फारसं करत नव्हतं, ती आता आम्ही पॉप्युलर केलेली आहे या कॅम्पेनमुळे. शुगर सगळ्यांना माहिती आहे, म्हणून तुम्ही जेव्हा लॅबमध्ये जाता आणि फास्टिंग इन्शुलिन म्हणता तेव्हा तो टेक्निशियन बऱ्याच वेळा तुमचं शुगरच करून देतो. तर लक्षात घ्या, आम्हाला 2 तपासण्या लागतात, HbA1c आणि फास्टिंग इन्शुलिन. या 2 तपासण्या diabetes च्या लोकांनी करायच्या. ते रिपोर्ट मला व्हॉट्सअपवर पाठवायचे. मी जर सांगितलं की डाएट प्लॅन तुम्ही करा तर त्यांना त्याचा नक्की फायदा होतो. अनेक लोकांच्या diabetes च्या गोळ्या आपण या डाएट प्लॅननी बंद करू शकलेलो आहोत. त्यामुळे डायबिटीजवाल्यांनी नाराज व्हायचं कारण नाही आहे, तुम्हाला पण उपयोग होणार, पण करण्यापूर्वी या 2 तपासण्या करणं आणि मला विचारणं आवश्यक आहे. दुसरा प्रकार आहे की ज्यांचं वय 18पेक्षा कमी आहे, असं कोणी इथे नाहीच आहे, आणि त्यांना याची गरज नाही. त्यांच्या शरीरामध्ये हॉर्मोन्स एवढ्या हाय लेव्हलला आहेत सगळे की ते सगळी त्याची काळजी घेऊन टाकतात. किती खाल्लं तरी ते ओबडधोबड होत नाही, सगळ्या अंगावर लठ्ठ होतात आणि नंतर ते कमी पण होतात. तिसरा एक प्रकार आहे, तो तुम्ही जर शंका समाधानामध्ये विचारलं की सर तिसरा प्रकार कुठला, तर मी सांगेन, आत्ता सांगायची आवश्यकता नाही. आता सुरुवात आपण अशी करू की लठ्ठ कोणाला म्हणायचं? तुम्ही कोणाला म्हटलं तुझं अरे पोट सुटलेलं दिसं, तो म्हणतो मी खात्यापित्या घरचा आहे. आणि आता आम्ही लातूर वगैरे असल्यामुळे आम्हाला म्हणतात तुम्ही दुष्काळग्रस्त. आता आम्ही आहोतच दुष्काळग्रस्त, तो भाग वेगळा. पण आपण हे मान्य करायला तयार नसतो की आपलं वजन वाढलेलं आहे. म्हणून मग काय की ऑब्जेक्टिव्ह क्रायटेरिया काय आहे, अनेक क्रायटेरिया आहेत, पण त्या खोलात मी जाणार नाही. एक सोपा फॉर्म्युला तुम्हाला सांगतो की जो की कोणालाही सहज समजण्यासारखा आहे. काय फॉर्म्युला आहे? सेंटीमीटरमधल्या तुमच्या उंचीमधून 100 वजा करा.
म्हणजे भारतामधल्या महिलांची सरासरी उंची 5 फूट आहे, सरासरी म्हणतात, म्हणजे 150 सेंटीमीटर उंच महिला आहेत आपल्या. त्यातून 100 वजा करा म्हणजे किती वजन पाहिजे? 50 किलो. हे त्या महिलेचं जास्तीत जास्त वजन असायला हवं. पुरुषांचं भारताच्या उंची जी आहे ती 5 फूट 6 इंच ॲव्हरेज उंची आहे, म्हणजे 165 सेंटीमीटर आहे. त्यातून 100 वजा करा म्हणजे 65 किलो हे त्यांचं जास्तीत जास्त वजन असायला हवं. आता तुम्हाला तुमची उंची माहिती आहे, समजा तुम्ही 5 फूट 4 इंच आहात म्हणजे 160 सेंटीमीटर, 100 वजा करा म्हणजे उरले 60. 60 हे तुमचं जास्तीत जास्त वजन आहे, लक्षात ठेवा. मग आता काय झालं आपल्याला ज्ञान प्राप्त काय झालं किंवा मला 60 किलो मी पाहिजे पण माझं 85 किलो आहे, एवढं तर कळलं की आपल्याला कमी किती करायचं आहे, 25 किलो कमी करायचं आहे. काळजी करू नका, आता किती असू दे, 6 महिन्यात वर्षभरात तुम्ही तुम्हाला अपेक्षित पातळीवर हा डाएट प्लॅन नेईल याची तुम्हाला खात्री देतो, त्याची काळजी करू नका. पण मी माझं वजन जास्त आहे मान्य करणं हे वजन कमी करण्याच्या प्रवासामधला महत्त्वाचा टप्पा आहे, लक्षात ठेवा. जोपर्यंत तुम्ही मान्य नाही करणार की माझं वजन जास्त आहे तोपर्यंत तुमचं पुढे काय होणार नाही. तर हा फॉर्म्युला सगळ्यांच्या लक्षात आला की आपलं वजन किती जास्त आहे एवढं सगळं माहीत करून घ्या. तुम्ही लिहून पण ठेवा वाटलंच तर की माझं 12 किलो जास्त आहे, 11 किलो जास्त आहे असेल. हे लग्नाच्या वेळेला तर काय चवळीची शेंग, आणि आता काय तुम्ही म्हणजे काय म्हणतात वेलीचा वृक्ष होणे वगैरे असं काही, तर हे सगळं घडलेलं आहे, होऊ दे, हरकत नाही, हे काय आयुष्याचा भाग आहे. पण कमी होणार, लक्षात ठेवा, कमी होणार, पण लक्षात घ्या किती जास्त आहे ते माहीत करून घ्या.